नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या दिनाचा इतिहास काय आहे, मराठवाड्यात निजामशाही कशी आली, या निज निजामशाहीच्या हुकुमशाही विरोधात लढा कसा उभा राहिला आणि निजामशाहीच्या जोखडातून मराठवाडा कसा मुक्त झाला याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मराठवाडा स्वातंत्र्य होऊन सतरा सप्टेंबर रोजी सत्याहत्तर वर्षे पूर्ण होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षात प्रवेश करेल. त्यानिमित्ताने मराठवाडा काय होता, इथे निजामशाही कशी आली, त्या निजामशाहीच्या काळात काय परिस्थिती होती, त्या हुकुमशाही विरोधात जो लढा उभा राहिला तो कसा उभा राहिला आणि अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हा भाग निजामशाहीच्या जोखडातून मुक्त झाला याविषयी माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया मराठवाडा हे नाव कसे पडले. सम्राट अशोकाच्या सोळा महाजनपदापैकी दोन महाजनपदे, एक अश्मक आणि दुसरे मूलक, हे गोदावरीच्या खोऱ्यात नांदणारी. हे दोन्ही महाजनपदात बहुतांश लोक महाराष्ट्री प्राकृत बोलणारे. सातवाहन राजा हाल यांनी सतराशे सातशे गाथा एकत्र करून संपादित केलेला गाया सप्तशती म्हणजेच गाथा सप्तशती ही प्राकृतमधून असलेली निर्मिती. यात या गोदावरी खोऱ्यातील लोकांचे लोकजीवन प्रतिबिंबित झाले. यातून एकच ध्वनित होते की हा प्रदेश म्हणजे मराठीचे आद्यरूप महाराष्ट्री प्राकृत बोलणारा प्रदेश. पुढे अनेकांनी या प्रदेशावर आपली हुकूमत गाजवली आणि सतराशे चोवीस मध्ये दिल्लीचे सुभेदार निजाम उल मुल्क या निजामशहाने हैदराबादमध्ये निजामशाही स्थापन केली. यात तीन भाषा बोलणारे प्रदेश होते. एक तेलुगू म्हणजेच आंध्र, कन्नड म्हणजेच कर्नाटक आणि मराठी म्हणजेच मराठवाडा. यात लातूर म्हणजेच पूर्वाश्रमीचा उस्मानाबाद जिल्हा. मराठी बोलणाऱ्या लोकांचा शेवटचा भाग. म्हणजेच निजामाच्या काळात भाषेप्रमाणे प्रदेशाची नावे झाली आणि मराठी बोलणाऱ्या लोकांचा मराठवाडा हे नाव कायम झाले. भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यावेळच्या पाचशे पासष्ट पैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील होण्याची सहमती दिली. ही संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. स्वातंत्र्यानंतर इंग्रजांची राजवट गेली, पण या तीन संस्थानातील लोक मात्र अद्याप स्वतंत्र झाले नव्हते.
त्या काळात मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता आणि मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. तसेच अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. देशाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून मराठवाडा बराच काळ निजामाच्या हैदराबाद राज्याचा भाग होता. भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या बरोबरीनेच मराठवाड्याचा हा हैदराबाद मुक्तिसंग्राम लढला गेला. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व केले ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी. हैदराबाद संस्थानमध्ये त्या काळात तेलंगणा, सध्याचा मराठवाडा आणि कर्नाटक राज्यातील काही भाग येत असे आणि हैदराबाद संस्थानची त्यावेळची लोकसंख्या तब्बल एक कोटी साठ लाख होती. मुक्ततेसाठी लढा सुरू असताना रझाकारांचे जनतेवर अत्याचार करणे सुरूच होते. मात्र स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू, रविनारायण रेड्डी, भाऊसाहेब वैशंपायन, देवीसिंग चौहान, बाबासाहेब परांजपे, शंकरसिंग नाईक, विजयेंद्र काबरा यांसारख्या खंबीर नेतृत्वाखाली हा लढा खेड्यापाड्यात पोहोचला. एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा मराठवाडा मुक्तिसंग्रामाचा प्रमुख कालखंड म्हणून ओळखला जातो. याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी वेगळी वेगळी राजकीय आंदोलने, विद्यार्थी चळवळी इतकेच नाही तर सस सशस्त्र आंदोलने देखील झाली. हा विरोध मोडून काढण्यासाठी हैदराबादच्या निजामाने कासिम रजवी याच्या मदतीने रझाकार संघटनेची स्थापना केली आणि मराठवाड्यातील जनतेवर अत्याचार करायला सुरुवात केली. निजामाने या रझाकार संघटनेचा वापर करून संस्थानातील नागरिकांत दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हा निजामाचा स्वतःचे राज्य टिकवण्याचा प्रयत्न होता. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि त्यानंतर मराठवाड्यातील जनतेच्या विरोधाला आणखी चालना मिळाली. यातच निजामाच्या हुकुमशाही राजवटीला उघड उघड आव्हान म्हणून सात ऑगस्ट रोजी भारतीय संघराज्यात सामील होण्याचा दिवस आणि पंधरा ऑगस्टला भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. या आवाहनाला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर वेगळे वेगळे कृती कार्यक्रम हाती घेऊन निजामाच्या सत्तेची पाळेमुळे खणून काढण्यास सुरुवात झाली. सात सप्टेंबरला वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या सैन्यदलाला हैदराबाद संस्थानवर पोलीस बळाचा वापर करण्याचे आदेश दिले. त्यानुसार तेरा सप्टेंबरला ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आले. या दरम्यान सतरा सप्टेंबरला निजामाने माघार घेतली.
सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. हैदराबाद मुक्तीसंग्राम यशस्वी करून मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या अन्यायी राजवटीविरुद्धचा लढा यशस्वी केला. तो दिवस सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. हैदराबाद विधानसभेत मराठवाड्यातील आमदारांनी केंद्र शासनात हैदराबादचे विभाजन करण्यास भाग पाडले. तसेच मराठवाडासहित स्वतंत्र तेलंगणा व स्वतंत्र विदर्भ राज्य निर्मितीचाही डाव उधळून लावला. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या काळात मराठवाडा भाषिक आधारे महाराष्ट्रात सामील करण्यात आला. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी देखील मराठवाड्यातील जनतेने मोठे योगदान दिले. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. आता आपण पाहूया मराठी मुक्ती संग्राम दिनाचे महत्त्व. मराठी मुक्ती संग्राम दिन हा भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस मराठवाड्याच्या स्मृतीच्या संघर्षाचा आठवडा. मराठवाड्यातील लोकांनी आपल्यासाठी निजाम शासनासाठी केलेल्या जिद्दी संघर्षाच्या अनेक घटना या दिवशी स्मृती प्रकाशात आणतात. आता आपण पाहूया मराठी मुक्ती संग्राम दिन तारीख आणि इतिहास. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ह्या दिवशी मराठवाडा भारतीय विलीन झाला. पूर्वी मराठ मराठी मराठवाडा हे प्रदेशावर हैदराबादचे निजाम शासन करत होते. त्याच्या अधीन असलेल्या मराठवाड्यातील लोकांच्या जीवनात अनेक घटकांची नियमानुसार स्वतंत्रतेच्या मागणीची गरज होती. मराठी मुक्ती संग्रामाची उगम मूल्ये पाहू. निजाम शासनकर्ते आर्थिक वंचित आणि सामाजिक उत्तरार्धात मराठी लोकांमध्ये असंतोष चालला. निजामाने लोक विरोध केल्यामुळे उग्रता वाढली. या पक्षात लोकांनी स्वतंत्रतेच्या मार्गावर पावले उचलली. अनेक ग्रह, मोर्चे आणि सत्य जन आंदोलन उपायांचा आश्रय घेतला. अशा प्रकारे भारतीय स्वतंत्र पोलीस अभियान नावाखाली सेना केली व मराठी मुक्ती केली. मराठीत आणि उत्कृष्ट स्मृतीस मराठी संग्राम दिन म्हणून मुक्ती मिळाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.